प्रत्येक कर्त्या पुरुषाच्या पाठीमागे आहे ना स्त्रीचा हात असतो. त्यामुळे जीही स्त्री आपण ज्याही सेवा करतो ना त्याचे फळ आपले पती आणि मुलांना उत्तमरित्या भेटत असते. त्यामुळे आपण बरंच व्रतवैकल्य करतो, पूजापाठ करतो, बऱ्याचशा सेवा आपण गृहिणी करत असतो. आणि त्यातच घरातील स्त्री जर हे काम करेल तर पतीचे भाग्य बदलायला, घराचे भाग्य बदलायला वेळ लागणार नाहीये. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. जर कोणत्या चुका ठराविक होत असतील तर त्या आपण सुधरूयात. ज्या स्त्रिया सेवा करतात त्यांची संतानही खूप सुखी असते, त्याचबरोबर त्यांची फॅमिली सुखी असते, त्यांचे पती खुश असतात. कसं असतं ना, स्त्रीला गृहलक्ष्मी मानली जाते आणि घरातील स्त्रीचं जर भाग्य चांगलं असेल, त्या गृहलक्ष्मीचं जर भाग्य चांगलं असेल तर पतीचं नशीब बदलायला कोणीही आडवं येऊ शकत नाही. तिच्या पतीचं नशीब नक्कीच बदलणार आहे, शंभर टक्के बदलणार आहे. आणि तो जेही काम हातात घेणार त्यात त्याला शंभर टक्के यशच येणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा आहे ना या काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. जर या गोष्टी जर घरातील स्त्री व्यवस्थित करत असतील तर त्यांचं आणि त्यांच्या मुलांचं भाग्य बदलायला वेळ लागणार नाही. तर चला पाहूयात मग की अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या प्रत्येक गृहिणीने घरामध्ये योग्यरित्या पार पाडल्या पाहिजे नाही. कारण आपण जे काही करतो, आपल्या हातून जर काही चुका होत असतील तर आपण पुढे जाण्यापासून रोखले जाऊ शकतोय. काही अशा ठराविक गोष्टी असतात की त्या वास्तुशास्त्रानुसार आपण केल्या पाहिजे नाहीत. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनल आहे. तर माझ्या चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप छान अशी माहिती आहे. यात सेवा काहीच नाही देणार मी तुम्हाला, फक्त माहिती सांगणार आहे. जर एखाद्या गृहिणीकडून काही चुका होत असतील तर तुम्ही त्या चुका सुधरू शकतात आणि आपले जे भाग्य आहे ते आपण आपल्या हातानेच घडवत असतो. आपण काहीतरी घरात चुकीचं वागत असतो, आपल्या हातून काहीतरी ठराविक चुका होत असतात, त्यामुळे आपले भाग्य बदलायला आपण स्वतः कमी पडत असतो. पतीचे जर भाग्य उजळायचं असेल तर ती घरातली स्त्रीच बदलू शकते. तुम्ही जे काही सेवा अर्चना करता त्यातून आपल्या घरातली परिस्थिती सुधरत असते. आम्ही शून्यातून वर आलेलो आहोत तर तुम्ही समजू शकताय. प्लीज विश्वास ठेवून व्हिडिओला लास्टपर्यंत चला. आता पहा, हल्लीच्या मुली आहेत ना काही गोष्टींवरती विश्वास ठेवत नाहीयेत. उठलं की डायरेक्ट किचनमध्ये जायचं, आंघोळ न करताच स्वयंपाक करायचा. हे आहे ना खरंच खूप चुकीचं आहे. स्त्रीने केव्हाही आंघोळ न करता किचनमध्ये प्रवेश करू नये. याने आहे ना अन्नपूर्णा मातेचा दोष आपल्यावरती लागत असतात आणि आपल्यावरती अन्नपूर्णा माताही नाराज होते. याने आहे ना घरातील धनधान्यामध्ये बरकत केव्हाच होणार नाहीये, धनधान्य हे घटीतच होत जाणार आहे. तुम्ही घरात कितीही स्वयंपाक बनवा तो शेवटपर्यंत राहणार नाही. त्याचबरोबर अन्नाचे दोष पण आपल्याला लागत असतात. त्यामुळे गृहिणीने आहे ना सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात घ्यायची, कितीही उशीर झाला तरी उठलं की प्रथम आंघोळ करून घ्यायची आणि त्यानंतरच किचनमध्ये प्रवेश करायचा असतो. पारुशा अंगाने केव्हाही स्वयंपाक वगैरे करायचा नाही, आपल्या किचनला आपल्याला स्पर्श करायचा नसतो. त्यामुळे स्नानाने शुचिर्भूत व्हायचं आणि नंतरच आपण स्वयंपाकाला लागायचं. किचनमध्ये आले की प्रथम गॅस पुसून घ्यायचा. ताई रात्री पुसलेला आहे तरीही सकाळी गॅस ओटा पुसून घ्यायचा, किचन पुसायचं, गॅस पुसायचा. गॅसला हळदी कुंकू वाहा, नाही वाहिलं तरीही चालेल, पण वाहिलं तर अतिउत्तम.
गॅसची पूजा वगैरे करायची, हळदी कुंकू नुसतं वाहिलं नक्षता वाहिलं तरी चालतील. आणि रोज नाही केलं तर कमीत कमी ही क्रिया शुक्रवारी तुम्ही ही पूजा करू शकताय. बरोबर रोज सकाळी अग्नियाग करायचा, तूप लावून चिटुरीला गॅसवरती ठेवून द्यायचं, गॅस प्रज्वलित करायचा आणि त्याच्यावरती चिटुरी तुपाची ठेवून द्यायची, अग्नियाग होऊन जाणार आहे. वास्तुशास्त्रानुसार आहे ना किचन कोणत्या दिशेला असावे याचे पण खूप महत्व आहे. शक्यतो करून आहे ना आपण ज्या ठिकाणी स्वयंपाक करतो त्या ठिकाणी गृहिणीचे तोंड पूर्वेकडे आलेले असावे. जास्तीत जास्त नव्याण्णव टक्के गृहिणीचे तोंड मुख आपले पूर्वेकडे असावे स्वयंपाक करताना. नाही थोडेसे जर अडचणी असतील तर पश्चिम दिशेला, पण शक्यतो करून किचन आपले आहे ना अशा ठिकाणी असावे जेणेकरून गृहिणी स्वयंपाक करताना तिचे तोंड पूर्वेकडे आले पाहिजे नाही. आणि अजून एक गोष्ट की उत्तरेकडे तोंड करून, आता काहींची समज काय आहे की उत्तरेकडे तोंड करून आम्ही स्वयंपाक केला तर चालू शकतोय का, तर नाही. आपल्याला आहे ना उत्तरेकडे तोंड करून केव्हाही स्वयंपाक करायचा नाहीये, चुकूनही आपल्याला उत्तरेकडे तोंड करून स्वयंपाक करायचा नाहीये. पूर्व पश्चिम, पूर्व ठीक आहे म्हणजे ठीक आहे म्हणजे योग्यच आहे, पण पश्चिम ठीक आहे. त्याचबरोबर उत्तर तर बिलकुलही नको आणि दक्षिण तर बिलकुलच नको. दक्षिण दिशा ही मृत्यूची आणि यमदेवतेची दिशा आपण मानत असतो, त्यामुळे दक्षिण दिशेला तर केव्हा स्वयंपाक करताना गृहिणीचे मुख नसावे. त्याने आहे ना घरामध्ये वादविवाद निर्माण होतात आणि घरातील सदस्यांमध्ये दुरी निर्माण होते. त्याचबरोबर वादविवाद म्हणजे कोणाचंच कोणाशी जमत नाही, ते पती पत्नी असू द्या किंवा घरातील जॉईंट फॅमिली असली मग कितीही सारे मेंबर्स असू द्या, आई वडिलांचं जमणार नाही, मुलाबाळांचं जमणार नाही, भाऊ बहिणींचं जमणार नाही. तुम्ही जर अशा प्रकारे जर स्वयंपाक करून घरामध्ये खायला घालत असाल तर घरात कोणाचीच एकी राहणार नाहीये. त्यामुळे आहे ना शक्यतो करून पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पूर्वेकडे तोंड करून आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो ना त्यावेळेस घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि स्त्रियांच्या आरोग्यामध्ये पण सुधारणा असते, म्हणजे स्त्रीचे आरोग्य सुद्धा व्यवस्थित राहत असतं. त्याचबरोबर आपण जर उत्तरेकडे तोंड करून स्वयंपाक केला तर घरामध्ये स्त्रीच्या आरोग्यामध्ये तर सुधारणा होणार नाहीये, ती सदैव म्हणजे सारखी कंटिन्यू आजारीच राहणार, काही ना काही दुखणे तिच्या पाठीमागे चालूच राहणार आहेत. आणि उत्तरेकडे तोंड करून आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो ना त्यावेळेस घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते, घरामध्येच निगेटिव्हिटी येत असते. अन्नाला तर दोष लागणारच आहे, त्याचबरोबर घरामध्ये निगेटिव्हिटी येणार. आणि घरातील जी स्त्री आहे, करती स्त्री म्हणजे आता करती म्हणजे तिने काही बाहेर जाऊन पैसे कमवून आणावे हे नाही, करती स्त्री म्हणजे घरा सांभाळते, घर सांभाळते ती करती स्त्री, तर तिच्या आरोग्यावरतीही वाईट परिणाम होत असतो. त्याचबरोबर आपल्याला आहे ना रोज स्वयंपाक बनवताना स्वयंपाकातील पहिली चपाती आणि लास्ट लास्टची चपाती, पहिली चपाती गाईसाठी आणि शेवटची चपाती कुत्र्यासाठी आपल्याला बनवायची आहे. या दोन चपात्या आवर्जून घरामध्ये बनल्या पाहिजे नाहीत. याने आहे ना घरात जी वाईट नजर दोष काय असते ते त्या चपातीबरोबर आपल्या घरातून बाहेर जात असतात. आणि हा एक याग पण आहे, म्हणजे गाईला घास हा एक याग आहे.
तर पूर्व दिशा आहे ना शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रात हे सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाने काहीच सांगत नाहीये. पूर्व दिशा ही शुभ मानलेली आहे आणि उत्तर दिशा ही अशुभ आहे. आपण काय म्हणतो, म्हणजे जुन्या लोकांची कल्पना आहे बरं का, म्हणजे त्यांचे विचार आहेत की उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक केला तरी चालतो, पण उत्तर दिशा ही अशुभ आहे. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण या दिशेला केव्हाही स्वयंपाक करताना आपले तोंड नसावे गृहिणींचे. पूर्व नव्याण्णव टक्के पूर्व, नवीलाच असतो पश्चिम. त्याचबरोबर किचन, आपला आता किचन ओटा आहे, समजा आता हा किचन ओटा आहे, त्याला लागूनच टॉयलेट बाथरूम आपलं नसावं, आंघोळीचं टॉयलेट बाथरूम बिलकुलही नसावं. याने सुद्धा आपल्या घराला दोष लागतात. घरातील टॉयलेट अशा पद्धतीने पाहिजे की आपलं तोंड सूर्यदेवतेकडे टॉयलेटला बसल्यावरती आलं नाही पाहिजे, आपलं तोंड उत्तरेकडे आलं पाहिजे टॉयलेटला बसल्यानंतर ना. ही एक गोष्ट लक्षात घ्या. याने पण काय होतं ना, याने पण भरपूर दोष लागतात आणि आपण जेवढाही इन्कम करतो तेवढा कुठं जातो कसा जातो हेच समजत नाही. त्याचबरोबर पाण्याचा नळ, अग्नी आणि पाणी एका दिशेला नसावेत, म्हणजे अग्नेय कोपऱ्यातच पाणी हे योग्य नाहीये, कारण याने पण आहे ना, हे वास्तुशास्त्रातच नियम आहेत. ज्यावेळेस अग्नी आणि पाणी एकत्र येतं ना त्यावेळेस हे प्रगतीचे मार्ग आपले खुंटलेले असतात. जर असं कुणाचं असेल, आता काहींचं काय होतं ना, नवीलाच असतो बांधलेला आहे, आम्ही वास्तुशास्त्रामध्ये काहीच पाहिलं नाही ताई, पण आम्ही बांधले, तर त्याच्यावरती एक उपाय मी सांगते. लाल कलर घ्यायचा, लाल कलर एवढीशी डब्बी वगैरे भेटेल पहा, तर ती डब्बी घेऊन यायची आणि भरीव चौकोन काढायचा. आता बाहेर नळ आहे, अग्नेय कोपऱ्यातच नळ आहे, तर त्या नळाच्या वरती आहे ना भरीव चौकोन काढायचा त्या लाल कलरने. असं केलं तरी चालेल, किंवा जर तुमची सोय असेल, तुम्ही तो नळ काढू शकत असाल तर तो तुम्ही शिफ्ट करून घ्या. आणि किचनला लागूनच ज्यावेळेस आपलं टॉयलेट बाथरूम येतं ना त्यावेळेस आपल्याला राहूचे दोष लागत असतात, राहूचे आपल्यावरती वाईट परिणाम व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. जर कोणी अशा प्रकारे जर बांधलेलं असेल तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, ताई आमच्याकडून असं असं झालेलं आहे, त्यावरती पण आपण सेवा वगैरे पाहूयात. आणि जर असे असेल, आता काहींचं काय होतं किचनच चुकीच्या दिशेने येतं, तर त्यांनी काय करायचं, किचनमध्ये एक बल्ब लावायचा रेड कलरचा. आता रेड कलरचा बल्ब कंटिन्यू किचनमध्ये चालू ठेवायचा आणि प्रत्येकाने जरी ठेवले ना तरी चालतील, काहीच हरकत नाही. आपल्या किचनमध्ये पण रेड कलरचा झिरो बल्ब असतो पहा रेड कलरचा, तो कंटिन्यू चालू ठेवायचा. आणि आपल्या घरातील जो पाण्याचं ठिकाण असतं, म्हणजे ज्या ठिकाणी आपण पिण्याचे पाणी ठेवतो त्याच्यावरती एक मोठा पिरॅमिड आणून ठेवायचा. तर या दोन सेवा तुम्ही करू शकता. ज्यावेळेस किचन चुकीच्या दिशेला असेल त्यावेळेस ही सेवा करा, आणि जरी नसेल तरीही तुम्ही झिरो बल्ब लाल कलरचा आणा, कंटिन्यू किचनमध्ये चालू ठेवा आणि पाण्याच्या भांड्यावरती पिरॅमिड ठेवा. या दोन सेवा तुम्ही करू शकताय. गृहिणींचं किचन नेहमी स्वच्छ असावं.
ताई दिवसभर स्वयंपाक चालतो, माझंही काम दिवसभर चालतं, पण माझं किचन आहे ना, तुम्हाला खरंच खोटं वाटेल, मी यूट्यूबर आहे, मला यूट्यूबचे छोटे मोठे व्हिडिओ असतात, त्याचबरोबर दुसऱ्या ॲपवरती पण आपले व्हिडिओ असतात, मी नाव वगैरे नाही घेत, बऱ्याचशा ठिकाणी आपले व्हिडिओ पोस्ट झालेले असतात. तर व्हिडिओ बनवताना पण खूप धावपळ होऊन जात असते, खूप दगदग होते, व्हिडिओ एडिटिंग वगैरे भरपूर टाइम लागत असतो. आणि माझा कमीत कमी आहे ना दिवसातून तीन ते चार वेळा स्वयंपाक होतो, टिफिन होतो सकाळी मुलांचा, त्याचबरोबर नाश्ता होतो, नंतर न दुपारचा स्वयंपाक होतो, स्कूलवरून मुली आली की परत नाश्ता होणार, कोणी आलं गेलं की चहा पाणी होणार आणि संध्याकाळचा स्वयंपाक. तरीही माझं किचन आहे ना टापटीप असतं, कारण गृहिणीचं किचन ज्यावेळेस टापटीप असतं त्यावेळेस अन्नपूर्णा मातेचा वास किचनमध्ये राहतो. ज्यावेळेस अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये वास करते त्यावेळेस आहे ना घरातील अन्न जास्त करून संपल्या जाणार नाही, त्याचा साठा होणार आहे. त्याच्यामुळे आहे ना किचन साफसफाई टापटीप असलं पाहिजे ना आपलं किचन. त्याच्यामुळे आहे ना जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवला, आता सकाळी उठलं की किचन ओटा साफ करून घ्यायचा, त्यानंतर ना स्वयंपाकाला लागायचं, का तर रात्रभर निगेटिव्हिटी आपल्या किचनमध्ये आपल्या दारावरती येऊन बसलेली असते. किचन आपलं स्वच्छ पाहिजे नाही. सकाळी उठलं की पुसून घ्यायचा किचन ओटा, गॅस पुसून घ्यायचा, दरवाजा उघडला की आपला उंबरा पुसून घ्यायचा, जेणेकरून निगेटिव्हिटी बाहेरची बाहेरच निघून जाणार आहे. त्याचबरोबर नंतर ना स्वयंपाक झाल्यावरती तर साफसफाई होणारच आहे. असं नाही ताई सकाळी नाश्ता झाला दुपारच्या स्वयंपाकापर्यंत किचन तसंच नाही, जे जेणेकरून होता येईल तेवढं किचन साफ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्याला घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात जेणेकरून या गोष्टीचं आपण पालन केलं तर याने आहे ना घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला तर मदतच होणार असते, त्याचबरोबर पतीच्या कामामध्ये त्यांना यशही मिळणार असतं. चला मग खूप छान सोपी माहिती आज मी तुम्हाला दिलेली आहे आणि या गोष्टी प्रत्येक गृहिणी करू शकत आहेत. तर जर कोणी बिना आंघोळ करता किचनमध्ये जात असेल, तुमची मैत्रीण असू द्या, तुमची बहीण असू द्या, तुमची मुलगी असू द्या, तुम्ही त्यांना या गोष्टी सांगा, शिकवा आणि सांगितलं तर माणसाने ऐकलं पण पाहिजे नाही. चला मग झालेली सेवा आजची माहिती स्वामींचरणी आपण रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ आपण थांबूयात. श्री स्वामी समर्थ.